नमस्कार मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे ती रेसिपी सर्वांनाच खूप आवडते आणि ते आहे गुळाचा चहा. गुळाचा चहा हा अनेक माझ्या मैत्रिणींना कुणाला जमतो, कुणाला नाही जमत. तर ज्या माझ्या मैत्रिणींना हा गुळाचा चहा बनवायला जमत नाही त्यांच्यासाठी मी ही रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी एक चमचा आलं किसून घेतलेला आहे आणि हा गूळ बारीक करून घेतलेला आहे आणि पातेल्यामध्ये 2 कप पाणी घेतलेलं आहे. इथं मी गॅसवर पाणी तापायला ठेवलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये अद्रक टाकू, 1 चमचा चहा पावडर टाकू. इथे आपला चहा उकळलेला आहे. तसंच मी दुसऱ्या गॅसवर दूध तापायला ठेवलंय. आता हे उकळलेल्या चहामध्ये आपण दूध टाकणार आहोत. आता याच्यात आपण दूध ओतलं. हे बघा, आपला चहा इथं उकळलेला आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊ. 2 चमचे मी याच्यामध्ये गूळ टाकलाय. हे बघा, असा चहा आपल्याला तयार करायचा आहे. चहा फुटत पण नाही. आपला चहा तयार झालेला आहे. आता आपण ओतून घेऊ. आता हा चहा आपण ग्लासमध्ये ओतून घेऊ. तर मैत्रिणींनो, आपला हा चहा इथे तयार झालेला आहे आणि थंडीच्या दिवसात हा चहा खूप चांगला असतो पिलेला. तर अशा पद्धतीने तुम्ही पण चहा बनवा आणि तुमचा चहा कसा झाला ते मला कमेंट करून सांगा आणि लाईक सबस्क्राईब करा. Thank you.